पश्चिम घाटातील वाघांची संख्या वाढवण्यासाठी केंद्र सरकारने हाती घेतलेल्या महत्वाकांक्षी ऑपरेशन तारा प्रकल्पाला बुधवारी अधिकृत सुरुवात झाली. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पातील चंदा नावाची वाघीण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडे स्थलांतरित करण्यात आली असून गुरुवारी मध्यरात्री ती सह्याद्रीत सुरक्षित पोहोचली. पर्यावरण मंत्रालयाने दोन महिन्यांपूर्वी स्थलांतरणास मंजुरी दिल्यानंतर राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार tadoba आणि पेंच व्याघ्र प्रकल्पांमधून एकूण आठ वाघ, तीन नर वाघ आणि पाच मादी वाघिणी यांना टप्प्याटप्प्याने सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. ताडोबाच्या बफर क्षेत्रातील अलीप परिसरातून चंदा वाघिणीला बुधवारी रात्री उशिरा पकडण्यात आले. तिच्या गळ्यात रेडिओ कॉलर बसवून पूर्ण देखरेखीखाली वन्यजीव रुग्णवाहिकेतून रस्तेमार्गे सह्याद्रीकडे प्रवास सुरू करण्यात आला. अंदाजे आठशे पन्नास किलोमीटरचा लांब पल्ल्याचा प्रवास करताना पथकाने नांदेड येथे दुपारी थोडी विश्रांती घेतली. यानंतर गुरुवार सव्वीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री चंदा सुरक्षितपणे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात दाखल झाली. या महत्त्वाच्या मोहिमेत देहराडून येथील वन्यजीव संस्थेतील तज्ज्ञ तसेच tadoba आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील अधिकारी सहभागी होते. सह्याद्रीत विशिष्ट कोर झोनमध्ये सोडताच चंदा वाघिणीने दिलेल्या डरकाळीने तिच्या आगमनाची चाहूल सह्याद्रीच्या अरण्यात उमटली असून वनविभागाने संपूर्ण परिसरात विशेष देखरेख सुरू केली आहे. ऑपरेशन तारामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या लक्षणीयरित्या वाढून जैवविविधतेला मोठी चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. News Marathi live, Kolhapur.
आपण सध्या चांदोलीच्या कोर क्षेत्रामधील वाघिणीसाठी बनवलेल्या एन्क्लोजरमध्ये आहे. हे एन्क्लोजर एक हेक्टरचे आहे व चंद्रपूरवरून येणाऱ्या वाघिणीला निसर्गाशी एकरूप होण्यासाठी हे एन्क्लोजरमध्ये आपण तिला काही दिवस ठेवणार आहे आणि त्यानंतर तिला रिलीज केलं जाणार आहे.